मिवणीला बंगला बांधून दिला. मग मिवणीनं बंगल्याला नाव दिलं प्रयत्न. यानं याच्या बंगल्याला नाव दिलं सहकार्य. मग त्याच्या पोरानं गाडी घेतली आणि तिच्यावर नाव लिहिलं सत्यानाश. सावध राहायचं. आपले कीर्तन ऐकलं 2-4 दिवस सुधरत नाही माणसाला, काय बधीर होतो तो, एकटाच होतो घरी गेला. बघा 22 तिसरीला गेलाय, 3 काचाचा चष्मा आहे त्याला, तवा गुरुजी दिसतोय त्याला. 100ची आजी चष्मा नाही, आजीच्या सुनाला चष्मा असेल आली होत. दोन्ही मुलांना आहे पण आजीला नाही. काय बोलायचं, काय देवाने शरीर बरं महाराज, हे 100 वर्षाचं जे शरीर आहे ना, हे नुसतं शरीर नाही, कष्टाचं शरीर आहे. नुसतं शरीर नाही. ती काय नोकरीवाल्याची बायको आहे का? लिफ्टनवर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात कॅप, डोळ्याला अंधार आहे. अगं बाई, तू जगती तरी का आला? तू धर त्यालाही मोकळं करीन, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथान काय करते तू जगून तरी? त्याचा निमा पगार गोळ्यांमध्ये जातोय. महाराज जुनं ते जुन्या म्हाताऱ्याने 3 पोरींचे लग्न केले, टोले जांग हे रय खणली, मोटराय बसवली, पाईपलाईन नाही केली, जमीन बैलकिनीनं लय केली, 3 पोरींचे लग्न केले, 2 पोरांच्या शाळा केल्या, रुपया कर्जही नाही, गुंठा इकलाय नाही, म्हातारा ठणठणीत. आपल्याला एकच पोर, तिथंही लग्न करायची गरज पडली नाही. मग ती पेपरला गेली, आलीच नाही तर लग्न करतं का वा? मग ती का निकाल घेऊन येते का काय करते? माणसं म्हणते आम्ही प्रगती केली, काय वांग केलं प्रगती? 58 वर्ष सरकार धुतलं, नोकरी केली, 58ला बंगल्याला कुदळी आणली, 60ला बंगला पुरा झाला, 62ला वास्तुशांती झाली आणि 63ला येतो वर्ष श्राद्ध आलं, बंगल्यात झोपलाच नाही, तू बांधितो का आला? मग त्याच्या पोराने घराला नाव दिलं दादांची कृपा. दादा जिन्यातच मेले तर कृपा कशी होईल? हे 10वी 12वीची शिंगरणी आहे का? 85 8 5 85, याला 22ला बीपी, तिला साठा नाही, नुसतं खापार. बरं पाटी फोडितो म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची, पेन्सिल मोडायची, पण अक्षर उठत नव्हतं अशी पाटी.
आणि दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण, मग तिच्यात काय दप्तर होतं का? चिचुके, बोर, कौठ, जांभळ, इटी दांडू. आणि कमराला पट्टी नाही, करगुट्याला लाकूड. भूक लागली का आट्टा चढवायचा, जेवला का आट्टा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी. हो, असं दिवाळीच्या सुट्टीत वड्याला पाणी राहायचं पहिलं फुल. आखी पोरं आंघोळीला कुठं? वड्याला. भोंगळी सध्या वड्याच्या काढाला मंडळी पाण्यात वाळूत पसरायचं आणि तापलं का परत पाण्यात. तवर जर घरचे आले चड्ड्या वड्यालाच अख्खी भोंगळी गँग पळायची गावाला. महाराज, तुमच्या आणि माझ्या घरात गरिबी होती पण विचाराची श्रीमंती होती. आपली आईच काशी होती आणि आपला बापच पंढरपूर होत. देवळा पुढं कोणी तंबाखू काढली तर पोरग तंबाखू टाकून देत होत. माणूस आले हो. आता एवढे अवलाद येत आमच्या पुढे येत्यात. राती कुठं होते? राती कुठं होते? राती नदीला होतो, आता वड्याला चाललोय. काय अवलादी पैदा झाल्या. नववीच आहे, 15च आहे, 15च कोटरा आणि तिथे अवलाद असं टाईट पाहते बापा कधी, आणि ते बापालाच म्हणते तुझं कमी, तुझं कमी, मी तुझंच का, मग तुझ्यात आणि माझ्या तेवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बा माझ आहे. मग कॉलेजचं पोरग दारू पेताना बापाच्या नावाची शेअर करतोय, दत्तू पाटील की जय हो, मग पेतय. आणि पेल्यावर एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारते, ते रत्या, ए भिक्या, ए किसन्या. 22 24 I I I I I. आणि 3 अटॅक निम्मे निघतील शुगरवाले याच्यात. चहा <laughs> राखेल दे, पण चहा नको, राखेल दे गालाच भर. आता म्हाताऱ्या माणसाची शुगर वाढली तर ठीक आहे, 22च्या आणि 24च्या पोराला शुगर वाढायचं कारण काय माहिती का? शिकलेले लोकांनी डाय का ही अवलाद 17ला क्वार्टर पेते. आणि कोणती दारू घ्या ती अल्कोहोल शिवाय तयार होत नाही. कोणती दारू, 90 घ्या, डिप्लोमॅट घ्या, आरसी घ्या, इंडिका घ्या, वड्याची घ्या, नाण्याची घ्या, कोणती घ्या.
आणि यांना ती फुकट मिळती रॅली. अर्धा लिटर पेट्रोल टाकून रॅली निघली झेंडा लावून, तिकून येताना पेट्रोलच संपलं, ती आयला लुटीत आली रॅली आणि हणली 19 मुतला चड्डीत, वाढली शुगर. शुगर वाढायचं हे कारण एक भयानक. दोन, बीपी वाढायचं कारण. बीपी का वाढतो महाराज? मागचं उकरीत जाऊ नका. आता आपल्या पोराला जर आपण सांगितलं ना आपल्याला नवी पर्यंत अंडरपॅन्ट नव्हती, ते पोरगा आपल्याला काय म्हणतं माहिती का? पप्पा तो दरिद्री काळ होता, म्हणजे आपण दरिद्री ठरलो, ते शहाणं ठरलं. जुनं उकरायचं नाही. प्रियशीचं जमलं म्हणून याची छाती धडधडायला लागली का? अस्वस्थ वाटायला लागलं मला, अस्वस्थ. असे तीन मेले, तो चौथा नंबर आहे, तू का डोक्याला ताण करतो भाऊ? हा, तिसरं कारण, मोबाईल मुळे बोलणं बंदच झालं. घरात कोणी गप्पा हाणीनं, स्टँडवर कोणी गप्पा हाणीनं, उठपळ, कानात दोन वायरी, हँडफोन का काय हेडफोन काय, मोटरसायकलवर दोन आवलाती चालल्या, एकाच्या कानात एक, पुढच्याच्या कानात एक, गाणं लावलं, हँडल पिळला, मूठ पिळली, गाणं लागलं, बाबराव आला, कुत्रा आडवा आलं, वायर गुंतली, मेलं. दोन स्टँडवरच बसत आहेत येडे. काय काय पोरं पहा तुम्ही महाराज, मोबाईलवाले येडे बाबळीत बसत आहेत अंधारात, कानात वायरी, दोघांच्या खत गाडी निघून गेली, बोलायचंच नाही. एक लघवीला गेला आणि फोन आला, मग चैन तर खोलाव का नाही? एक एसटीतून उतरलं आणि परत त्याच गाडीत चढलं. ते कंडक्टर म्हणलं तुम्ही आता तर उतरले. एकानं भात खाल्यावर वरण मागितलं, पागल झाली लोक महाराज. एकानं मोटरसायकल हलवर आला आणि मोबाईल याच्यात गुथावला आणि गाडी जोरात दिली आणि दुसरीच्या वाट्यावर लावली आणि घरी गेला. घरचे म्हणले इकली का काय त्याच्या गावाट्यावर दिसत का बदल झाली. एकानं मागच्या आठवड्यात कांदे लावायला बाया घेतल्या, 3-10 बाया घेतल्या, 300 रुपये रोजानं, 3000 रुपये द्यायचे बायांना. एक तर पाणी नाही, रोप उपटून बिपटून बाया बसेल होत्या बांधावर. हे मोटर चालू करायला गेलं, 3 किलोमीटर मोटर होती, खोक्याजवळ गेला आणि फोन आला, मग बटन दाबून तर यावा का नाही, परत वाफेत आलं ती आयला पाणीच नाही. परत गेलं तर लाईट गेली, दिले ना भरून पैसे. पागल झाली लोक या मोबाईलमुळं. 100 पॅन नाही काहींना, पण 9,000चा हँडसिटी, चैन उघडी नातू नाही मोकळा, कायम रेंजमध्ये.
भंगार. हा मोबाईल. आणि मोबाईल वापरणारी माणसं आहेत ना, रात्री झोपत नाहीत महाराज, झोपत नाहीत. यांची सायकोलॉजिकली अनफिट का म्हणून झाली? काही पोरं घरी नाही राहिले मोबाईलमुळं, रेंज गेली त्यांची, व्हायरस आला त्यांना, व्हायरस. ती बोटं चाळीतात नुसती अशी बोटं चाळी. हे मोबाईल वापरणारी माणसं झोपती नाही लवकर, उशीवर डोकं ठुलं का आणि मग ते चित्र पाहायचे, ते मॅसेज वाचायचे, ते अर्धाले चित्र, तेच नेमकं डोक्यात घुसत. झोपलं तसंच. निम्या रात्री गोदडी फाडली त्यानं. त्याचा बाप म्हणला मागच्या आठवड्यात खाट मोडली, आता गोदडी फाडली. त्याच्याही म्हणली सावध व्हा, नाही तर उद्या परवा तुम्हाला फाडीन तो. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर मुख्या माझाची महाराज, प्युअर मुख्या माझाची, लय धोकादायक माणसं. आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, आणि जी हळूच बोलतात कामच दाखवतात. जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. मेखा आहेत माणसाच्या, मेखा. ज्या माणसांच्या मेखा असतात, माणसाची बायको गोरी नसावा, गोरी बायको करू नये, कधीच करू नये. फुकाट मिळाली तरी करू नये. करून करायचं काय, उन्हात न्यावा तर लाल पडती, आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती, काय उपयोग त्याचा? बायको सावली पाहिजे, वांगे लावाया चालत तीन, शिंगड्या निवडाया चालत तीन. ज्यांनी ज्यांनी लय गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या. आणि मग ते आले काकडेला आमच्या बोखंडी, वाळवंटापासून महाद्वारा. हो, बायको पाहताना चार गोष्टी पावा, घ्या लिहून, सांगू तरी काय काय. एक, बायकोच्या नाकाचा शेंडा सनसनीत असावा. बायको कशी असावं पण नाक खास असावं, नाही तर बायको इतकी स्मार्ट, एकानं नथ केली बायकोला, नथ नागपुडीच उचकानं वर, त्यानं दामन तापावला, नागपुडी घातली. बायकोच्या नाकाचा शेंडा सनसनीत असावा. भाग्यवान स्त्रीचं कपाळ उंच असतं, स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा, बायको रंगानं सावळे असावा, असा नियम आहे. गोरी बायको करू नये. अजून एक गोष्ट आहे पण सांगून टाकतो. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा, महिला मंडळ, आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट, म्हणजे ज्याच्यात आपण जोडवं घालतो ते जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेल्या हो, घरी गेल्या हो, घरी गेल्या.